फ्रेंड्स, मी मनीषा, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी श्रावण महिना खूप एन्जॉय करत आहे आणि ते एन्जॉयमेंट माझी चालू आहे सोनपेठच्या भजनी मंडळासोबत. आता आम्ही आलो आहेत वेंकटेश्वरा मंदिरामध्ये, गंगाखेडच्या थोडंसं बाजूला आहे आणि आम्ही आतमध्ये चाललो. इथे बघा कसा मुलगा बसलाय, क्यूट क्यूट छान छान. तो येणार नाही आहे मंदिरामध्ये. आता आम्ही आतमध्ये निघालो आहोत. हे मंदिर असं आउटसाईडला आहे आणि मंदिराच्या आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला समजलं की हे मंदिर चालू होतं 4 वाजता. मग आम्ही तिथे दरवाजातून भरपूर देवाला बघण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला काही देव दिसले नाहीत. मग याच्यामधला एक छान मॅडम आहेत, त्यांनी तिथल्या पुजाऱ्यांना रिक्वेस्ट केली आणि मंदिर थोडंसं वेळेच्या अगोदर ओपन करायला लावलं आणि त्यांनी ते मान्य केलं आणि मंदिर या ठिकाणी त्यांनी चालू केलेलं आहे. तर मी तुम्हाला आतलं सुद्धा मूर्तीचं दर्शन घडवणार आहे. या सर्व महिलांमुळे तुम्हाला आतलं मंदिरातलं दर्शन घडतंय. सर्वांना मनापासून खूप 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 thank you. तर बघूयात आपण आतमध्ये मंदिर खूप छान आणि सुंदर आहे. मूर्ती तर अशा अप्रतिम आहेत की बघितल्यानंतर असं वाटतं की बघतच राहावं. आणि या ठिकाणी त्यांनी छान अशी आरतीसुद्धा केलेली आहे, तर ती आपण आरतीचा सुद्धा आनंद घेऊयात.
जय देव जय देव जय वेंकटेशा, केवळ करुणा सिंधू पूर्वीची आशा. जय देव जय देव वैकुंठ
छान अशी आरती झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता ह्या सुंदर सुंदर मूर्त्या, अप्रतिम या मूर्त्या आहेत की जे आत्तापर्यंत तुम्ही कधीही या मूर्त्या पाहिल्या नसतील आणि अशा रेखीव आणि खूप छान सजवलेल्या सुंदर या मूर्तीचं दर्शन आज आपल्याला होते. आज हे सर्व घडते तर या सर्व महिलांमुळे.
गोविंदा गोविंदा गोविंदा. अशा प्रकारे झालेलं आहे व्यंकटेश्वराचं दर्शन आणि आपण भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय गाईज, सर्वांना खूप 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 माझ्याकडून प्रेम आहे. Bye bye.